लागच तर आठशेच रुपयाची चप्पल घेतली त्याच्यावर.
अव नळ आला ना नळ पाणी भरायचा.
थांबा ना हो, जा ना पाणी भराले. मंदा मंदा बसर बसर खाली करून राहिले तर थांबा ना जराशे. बाबाय काय हो, मी काय म्हणतो तुम्हाला, आपला नवरा नाही काय, नवऱ्याला घरातले कामं नका सांगत जाऊ व. नवरा आपल्यासाठी दिवसभर बाहेर जाऊन कामाले राब राब राबते, त्याच्यासाठी काहीतरी चांगली गोष्ट करत जा. घरी आल्यावर त्याले थकल्यासारखं पाणी नेऊन देत जा, हातपाय दाबत जा त्याचे. त्याले घरातले अजिबात कामं नका सांगत जाऊ व. आपला नवरा म्हणजे नवराच असते. नाही नाही माय, तुम्हाला हात जोडून विनंती आहे हो, नवऱ्याले कामं नका सांगत जाऊ घरातले.
कव तर घर झाडलं, अंगण झाडाचं आहे, झाडून टाकू काय ते?
अव काय आली इथं चमचा घोटाले मंदा टेम्पो टाकाले, व्हिडिओ चालू आहे ना इकडे. काय बाई ह्या माणूस, काय माझ्या डोकं सारं गरम करून देते. तुम्हाला काय करायचं आहे तर करा, बाहेरचा झाडा नाही तर घरातला झाडा. इथं आता टेम्पो टाकायला येऊ नका मायावाल्या मंदात. पहिले सांगितलं होतं ना, व्हिडिओ चालू आहे ना इकडे. काय बापा. हां तर मी काय म्हणत होती गड्या, मला लक्षात नाही राहत. माणसाला दिलं का मला बैल उभं करून. हां तर मी म्हणत होती मायावाल्या भावाचं आता लग्न आहे पुढच्या महिन्यात, तर मी पा सोन्याचे कानातले बनवले. हां हे पा साडेचार ग्रॅमचे आहे, सोन्याचे कानातले बनवले. तर कसे वाटले ल सांगा हा. पा आता लग्न आहे ना, लग्नासाठी घेतले. मी गेली होती मग कानातले केले, आणि मग मी गेली होती साडी घ्यायले. साडी घेतली मी चार हजाराची. साडी घेतल्यावर मग गेली चप्पल घ्यायले चपलेच्या दुकानात. यायचा जोडा भल्ला महाग होता, सातशे रुपयाचा जोडा सांगे. तर यायले दिला तीनशे रुपयाचा जोडा घेऊन, आणि मी घेतली आठशे रुपयाची चप्पल. भल्ला महाग होता यायचा, मी आठशेच रुपयाची घेतली, यायले तीनशे रुपयाची घेऊन दिली ना.
अव अव
तीनशे रुपयाचा बूट घेऊन दिला माझ्या भावानं. यायले चार हजाराचा ब्लेझर घेतला म्हटलं, ब्लेझर त्याच्यावर बूट नाही घालायला पाहिजे काय?
अव
थांबा ना हो, बूट नाही घालायला पाहिजे का त्याच्यावर? मस्त काळ्या कलरचा ब्लेझरवर कसा बूट राहते. मग यायले दिला ना तीनशे रुपयाचा बूट घेऊन दिला. मी लागस तर आठशेच रुपयाची चप्पल घेतली त्याच्यावर.
अव नळ आला ना नळ पाणी भरायचा.
थांबा ना हो, जा ना पाणी भराले. मंदा मंदा बसर बसर खाली करून राहिले तर थांबा ना जराशे. काय बाई व्हिडिओ चालू आहे ना, तुम्हाला समजत नाही काय? जा पाणी भरून घ्या, दोन तीन खेप या ना, चांगलं भरून ठेवा डच डच. मी अशी म्हणून राहिली. माझ्या कानातले कसे वाटले मग? मग मी दाखवत असता तुम्हाला माझ्या भावाच्या लग्नात साडी माईवाली. यायले बूट किती महागाचा घेतला म्हटलं. चप्पल काही मी काढली नाही, खोक्यातच ठेवली आहे. मग काढून तर बाहेर खराब होईल ना, पुढच्या महिन्यात आहे लग्न म्हणून. असं काम आहे बाई. मग म्हणून म्हणतो का नवऱ्याला अजिबात घरातले कामं नका सांगत जाऊ, नवरा आपल्यासाठी लय राबते हो बाहेर. अशी म्हणून राहिली मी. मग पा सांगा मग माझ्या कानातले कसे आहेत, आहे ना चांगले? मग लय आवडले बाई. मी तर आणले तेव्हापासून जे घालूनच घालून आहे. चला मग ठेवतो मग, बाय बाय, येतो मग.